मित्रांनो, परत तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या सर्वांच्या आवडत्या न्यूज चॅनल KBN न्यूजमध्ये घेऊन येत आहे तुमच्यासाठी खास बातमी.
मोवाड वार्ड क्रमांक 3 येथे सापांना दिले जीवदान. पावसाळा लागला की सरपटणारे जीव व किडे घराच्या दिशेने येतात. त्यामध्ये मुख्यतः साप असतात आणि साप दिसले की भीतीमुळे नागरिक भयभीत होतात आणि भयभीत झाल्यानंतर सापाला मारण्यासाठी प्रयत्न करतात, परंतु सापाला मारू नये, त्यांना जीवदान द्या, ते प्रकृतीचे घटक आहेत असा संदेश देणारे मोवाड येथील सर्पमित्र अंकुश कुंडाबोर यांनी आतापर्यंत 1500 सापांना जीवदान दिले आहे. आज दिनांक 9 डिसेंबर रोजी मोवाड येथील वार्ड क्रमांक 3 येथील कपूरचंद बरोले व रामदास वालुरकर यांच्या घरासमोरच्या नालीत साप दिसल्याने ते भीतीमुळे गोंधळून गेले होते. विशेष म्हणजे एक साप नसून येथे 5 साप पकडण्यात आले. गावातील सर्पमित्र अंकुश कुंडाबोर हे साप पकडून त्यांना जीवदान देतात अशी माहिती त्यांना मिळाली असता त्यांनी सर्पमित्र अंकुश कुंडाबोर यांच्याशी भ्रमणध्वनीवरून संपर्क करून त्यांच्या घरासमोर साप असल्याची माहिती दिली. अंकुश कुंडाबोर यांनी त्यांच्या घरासमोर असलेले साप पकडले, परंतु सदर साप हे बिनविषारी होते याची माहिती उपस्थित नागरिकांना दिली. परंतु साप दिसल्यानंतर तो विषारी आहे की बिनविषारी याचा कुणालाही अंदाज नसतो आणि त्यामुळे घाबरून जाऊन अनेक जण सापाला मारण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्यामुळे प्रकृतीचा समतोल बिघडत आहे. त्यामुळे अंकुश कुंडाबोर यांनी सापाला मारू नका, त्यांना जीवदान द्या असा संदेश उपस्थित नागरिकांना दिला आहे. जीवाची बाजी लावून सर्पमित्र सापाला पकडून रानावनात सोडून देतात, त्याचबरोबर नागरिकांचे रक्षण करतात. त्यांनी जनजागृती करण्याचे संदेश देतात, मात्र शासनाच्या वतीने त्यांना कुठल्याही प्रकारचे मानधन देण्यात येत नाही. त्यामुळे सर्पमित्रांनी आपल्या परिवाराचे उदरनिर्वाह कसं करायचं हा प्रश्न आहे. आज कुंडाबोर यांनी पकडलेल्या सापाला मोवाड येथील रानावनात सोडून दिले आहे. पकडलेला साप हा पाण्यात राहणाऱ्या जातीचा असून बिनविषारी आहे, तर तो जवळपास 5 फूट लांब होते. तर पुन्हा भेटूया अशाच काही खास बातमीसह आपल्या सर्वांच्या आवडत्या न्यूज चॅनल KBN न्यूजमध्ये. कॅमेरामॅन अनिल इस्केसोबत मी आशिष अंबोरे. जय हिंद, जय भारत.
Subscribe now and press the bell icon.